आता संध्याकाळच्या 5 वाजून गेलेत बघा आणि आम्ही आलोय प्रियंका ताईंच्या घरी इकडं खाली काय. हा, तर मी इथं त्या दिवशी आम्ही म्हणजे शूटिंग करताना जीन्स ती घातलं होतं, ते राहिले फुटेज, ते आता मी फुटेज ह्याच्या पुढं टाकते आणि लेकरांचा पण घेतलाय ब्लॉग, कंटिन्यू करा. तर बघा कालचीच मी आता जीन्स ती घातली आणि आता संध्याकाळच्या 4 वाजून गेलेत आणि इकडं आत्यांचं पण
अयो साईड पिन असं छान दिसतं हाय का नाही? काय म्हणतात वन साईड, काय म्हणतात?
वन साइड.
वन साईड, बरोबर आहे की?
तर ताईंनी इकडं आत्यांचा थोडाफार मेकअप केलाय आणि लाईट गेली त्यामुळे थांबलोय. रील्स ती काढल्या.
ए धरा पोरांनो.
ताई कशा नटवतात आत्यांना.
असंच माझा फोटो काढायचा.
एक दोन नाही लय काढू आपण आता, व्हिडिओत पण आहेत तुम्ही गाण्याचे.
हा, ते नाही तसं घ्यायचं,
ते तसंच सोडायचं, ते हातावर घ्यायचं की ताई का तसं त्या तशाच उभा राहत्यात ताई, तशाच उभा राहत्यात.
असं सोडायचं.
आप्पा प्रपोज करणार आहेत आत्यांना, हाय का नाही ताई? ताई या प्रियंका ताई तर त्या कोपऱ्यात अशा उभ्या राहिला ना ओळखायलाच येणार. आज काय कुठली पोरगी आली या.
लाईट गेली. देते का तुझी तब्येत?
3 लेकराची आई, 2 लेकरांची आई.
तुझी तब्येत देते का थोडी?
हा घ्या की
तुझी तब्येत देते का थोडी? दे काढून. तसं असतं तर किती भारी झालं असतं बरं.
सकाळीच म्हणले.
मी लगेच जाड झाली असते हाय ना ताई?
तात्याला दाखव बरं थोडं. हा
मी लगेच जाड झाली असते का नाही?
होय ताई,
हा
हिची थोडी तिची थोडी घेऊन.
तिची थोडी तिची थोडी
अयो ताईला
नाही असू द्या होत.
तात्या इकडे आ, इकडे इकडे.
ए भाऊजी कसं झोपले.
काय केलं ते?
हो बघा की आता किती लाज.
आता आहे थांब जरा, तू मोबाईल
आहे आहे तो मोबाईल काढू दे. काय ग करावं यांना.
आहे काय केलं या?
असे थोडी थोडंसंच केलंय, लय नाही.
बघ मला कसं केलं तिने.
लय नाही, थोडंसंच केलंय.
लय लय भारी केलं.
जावई पण लग्न बघायला आलं
थोडंसंच केलंय, लय नाही.
चला तुम्हाला बारामती फिरून आणतो.
चला. हो काय करते, काय ती भांडी खेळते. दादा कुठे गेला? दादा गेला वय. तू एकटीच वय. दोडका दिसतोय ती वाटत. पिवड्या वांग कुठे आहे? अयो वांग दिसलं दिसलं. कणीस कुठे आहे? कणीस कणीस ती कलिंगड आहे, कलिंगड.
ती अंडे, अंड्याचा आकार आहे. कणीस कुठे? कणीस, कणीस, ती कणीस नाही, कणीस नाही, ती कणीस नाही. हो की कणीस आहे पिवळंवालं. तंबाट कुठे? तंबाट, तंबाट, लाल लाल तंबाट आहे, लाल. तो किती, तो किती तुझ्या मांडीच्या पलीकडे का? तो किती हो की टमाटे काय टमाट. अरे बी कापसागत आहे की अगं, पेरू आहे ही. मी म्हणते दोडकाच आहे. हाय पिवडे. चाकू तुला आणायची भांडी पिहू आणायची? आपण सांगू आणायला भांडी. ठेवायचे ह्याच्यात, ठेवू ठेवू नको काय? तुटलं. बसलं का? बघ पाणी प्यायचा ग्लास बघ, काही पण हाय खेळायला बाया. चहाचा कप आहे ही, चहा प्यायचा. चहा उगी बशी पडला काय ग? हा चहा बशी नको, राहू दे. आपला असं चहा प्यायचा. पिऊन दाखव, पिऊन दाखव की, पिऊन दाखव की पिवड्या. हो केस वाळवायची मिशन, हेअर डाय काय म्हणतात तसलं, हेअर डायर असं सुकवायचं केस. आणि ह्याच्यात भाजीपाला घेऊन यायचा जाऊन, तेवढा बाजारात भाजीपाला घेऊन ये जाऊन. वांग, बटाटा, टमाटर, भेंडी, हिरवी मिरची, लसूण, कांदा पण घेऊन या. हा आणते का बाजारात जाऊन पिवड्या? आणती? ती नाही बसत, ती लय मोठं आहे. हा बसलं बसलं. चला आता जायचं का? जायचं का? चला मग घरी. घरी दादा गेला की. पिवडा चल जाऊ आपण घरी. चल याय होडा.
पिहू आता पावडर लावती. कशी लावती? स्वतःला पण लावली. भांडी आता खेळून झाली भांडी ती तिची. आता मेकअप करते माझा पिहू. कसला मेकअप करते पिहू ग? पावडर सगळे झालं का? हा. तोंड तर पांढरं शिपट केलं, माझं बी केलं. अयो, शंभू दाजीच्या रगावर सगळे. शंभू, तुमच्या रगावर बघा पिऊनी काय केलं. पावडर सांडली सगळी. दाजीचा मेकअप कर.
काय
माझंच करते बाई.
पिवळे कुठे गेली रे? मला दिसलीच नाही.
अयो माझी पप्पा काय म्हणतात?
कुठे गेली पिवळी? लपून बसली का?
पप्पांचा कर मेकअप.
पिवळी लपून बसली.
मेकअप चालू आहे, मेकअप पिहूचा.
पिवळी लपून बसली काय? बघू बघू कुठे, बघू कुठे. अरे अरे अरे, पिवळीच दिसत नाही मला आता. कुठं गेली बरं पिवळी? कुठं गेली बरं? दिसत नाही की रे.
गेली पिहू. पिहू नाही इथं, पिहू गेली. कशी लपून बसली.
सावन
चला, आता हिचा असंच खेळ चालू राहणार आहे. पिहू, पैसे कोणाकडे आहेत? पप्पाकडे. मग पप्पाकडनं येताना घ्यायचा. चला आता मग आपण दादूच्या घरी जाऊ. चल. पिवड्या, दुर्गा कुठे आहे? तो दुर्गा वडीन चपाती खाती. तुला खायची का? खायची का? खायची? दुर्गा, दुर्गाकडे जायचं म्हटली.
का खायला आता लगेच मागते ते खायला, आल्यापासून खायला.
ए दुर्गा, काय लिहिती? गोल गोल हिनीच काढलंय का भेताळावर?
सगळे करतात पोरं.
कशी गोल गोल काढती. ताईला पाठी देत जावा की.
देते की पाठी, नेते की पाठी.
काय कशा बी लिहितोय कसा कृष्णा? हे काय म्हणला रे तू त्याला आता हिंदीमध्ये काय म्हणला? हिंदीत काय बोलला आता? हा, काय नाही, काय तर त्या पोराला बोलत होत की.
ते लागल ना कृष्णा, लोखंड आहे ते, लागल बघ कृष्णा.
आता म्हणलं की इज्जत से बात करो. ऐसा हिंदी में बात कही नहीं तुमने.
बाया, सगळ्या रस्त्याला रामाने कुठं आणलं रे तू असलो?
क्या बोला वो?
होय.
हे राधा.
अरे ते माणसं येणार जाणार काय म्हणतात? त्या भुताडात नीट ठेवा नाही, झाड नीट ठेवा नाही, डांबरी नाही नीट ठेवली.
तो डांबरीला. पिऊ काय करते?
तरी मी सकाळी झाडलं होतं हे रस्ता.
बस नका काढतोय.
काय करतोय लका?
ए ओमडा,
कशी लिहिती, कशी लिहिती पिवडी बी. दुर्गा कुठे आहे पिहू?
चल तुम्हाला पाट्या देते दोन.
काय करते, काय करते?
काय काढता?
हाय राधा, तुझ्या शाळेचं काय चालू आहे? किती वाजता बस येते?
मला नाही माहिती, मम्मीला माहिती.
हो, मम्मीला माहित.
7:30, 6:30, 6:45 असं टायमाला येतो. माग पुढं 6लाच उठतो आम्ही दोघं.
उठते काही लवकर?
6:30च्या आधी तर आंघोळ होते बाबूची, होय का नाही?
वा वा, जा खेळाय त्यांच्यात. तोक तोक ती कुठं गेली.
हो, माणसं काय म्हणतात, रस्ता पांढरा शिबीत केला ह्यांनी. काय ड्रिल माव आय पिवड्या.
कसं ह्यांचं चालू आहे. कृष्णाच्या आज घातला बघा हातात ना टी शर्ट. हाय कृष्णा, हात बरा आहे ना? कसं धिंगाणा घालतोय हात, कसाही कर, हात लय हलवू नका. तसं काळा निळा झालाय कृष्णाचा हात थोडासा. हाय कृष्णा, हे रस्ता काढू नका लागा. पिहू, दुर्गा इकडे बघ. पिहू, दुर्गा, हा एक खाली बघतय, एक वर बघतय. हाय डिंगड्या, आव. खेळ आपलं असंच, इकडं दोघं इकडं दोघं, एक आतमध्ये. अरे झालं का नाही चित्र काढ? अयो, लाईकच करायचं डायरेक्ट. तर कृष्णाच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तिकडं कोचू आहे. आणि पिहूला लय बोला येते बघा आपल्या पिहूला. आणखीन पिहूचे व्हिडिओ आवडत असले तर मी पिहूचे व्हिडिओ बनवत जाईन, कमेंट करून तसं सांगा. का तर पिहू लय बोलायला लागली आणि पिहूला बोलायला पण लय येतंय. हाय पिहू, सगळं बोलती छान छान. तर चला मी आता ब्लॉगला नीटच करते. सगळे बाय बाय करा. चला पिहू बाय कर.
बाय.
बाय.